श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप सारा संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला तुम्ही नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या xstory world या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना, इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी न चुकता रोज सेवा करणारे कोट्यवधी भाविक आहेत. अनेक जण स्वामींशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण त्यांच्या ग्रंथांचे नियमित नियमितपणे पारायण करत असतात. मग आपण स्वामींची जी काही सेवा करत असू, मग ती नित्यसेवा असू देत किंवा संकल्पयुक्त सेवा, इच्छापूर्तीसाठी करत असू किंवा आपल्या मनाच्या समाधानासाठी करत असू. बऱ्याचदा असं होतं, आपली इच्छा पूर्ण होत नाही, मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला सेवेचं केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही. तर त्याचं कारण काय? तर आपण कोणत्याही सेवेला काही नियम असतात, या नियमांचे पालन केले तरच त्या सेवेचं फळ आपल्याला मिळतं. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा काय असेल तर ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. मित्रांनो, नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही तीन अध्याय वाचता वाचत असाल किंवा रोज सात अध्याय वाचत असाल किंवा मग संपूर्ण पारायण करत असाल. महाराजांची कोणती सेवा नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील काही नियम आहेत, ते नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणते नियम सांगणार आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे, तरच आपण केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणता महत्त्वाचा नियम आहे जो आपल्याला पाळलाच पाहिजे तो आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनी निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि आपली संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही महाराज स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु जे हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचं असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर मात्र आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागते.
मग त्याच्यामध्ये एक नियम म्हणजे तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तर त्याला सुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजे तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे म्हणून करत असाल, या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जर स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळलाच पाहिजे. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये स्वामी चरित्राचं पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य होत नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठण करून काहीही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला माहीत आहे की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी आहे किंवा आपल्या आयुष्यात जी काही संकटे असतील त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला संकटे सोडवायची असतील तर आपल्याला एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामी चरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजेच काय, तर पुस्तक एकच असणार किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे, त्यातील ओळ्या पण एकच असणार आहेत. पण आपण गोष्ट पण आपण जेव्हा एखादी विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी असं सांगितलं जातं की याची सात पारायणं करा. फलश्रुतीसाठी किंवा फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचं आहे ते सुद्धा आज आपण पाहणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल किंवा तो बरा व्हावा यासाठी जर आपण पारायण करायचं असेल तर आपण या ग्रंथाची सात पारायणे केली तर आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षांमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा सात पारायणं संकल्पयुक्त करावीत. जर आपण सात पारायणं केली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आई वडिलांनी करायचं, कोणीही केलं तरी चालतं, म्हणजे विद्यार्थी पण करू शकतात. जर विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आई वडील सुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी हे पारायण करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील, म्हणजे आपली मुलं जर हे पारायण करत असतील तर अतिशय उत्तम आहे, त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्यावे. त्याचबरोबर विवा विवाह जमून तो निर्विघ्नपणे पार पडावा असं जर वाटत असेल तर आपण एका दिवसाचे एक स्वामी चरित्र सारामृताचे संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो.
त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आपण स्थावर मालमत्तेची अडलेली कामे जर आपल्याला पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण सात दिवसाचे पारायण करायचे आहे. थोडक्यात काय तर तुमची कोणतीही इच्छा असू दे, संतती प्राप्तीसाठी असू दे, विवाहासाठी असू दे, आर्थिक सम समस्येसाठी असू दे, आरोग्यासाठी असू दे, तर तुम्हाला सात दिवसाचं पारायण करायचं आहे. जर तुम्ही सात दिवसाचं पारायण केलं तर त्याचे फळ तुम्हाला नक्की दिसून येईल. मित्रांनो, हा पाठ करताना आपण नेहमीच श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर मित्रांनो आपल्याला त्याचा चांगला फायदा मिळतो. आता आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. म्हणजे स्वामी चरित्र सारामृताची आपल्याला रोज फक्त तीन तीन अध्याय करत, म्हणजे आपण जर स्वामी चरित्राचे दररोजचे तीन तीन अध्याय करत असल तर म्हणजे तुम्ही नित्यसेवा करत असाल तर तीन अध्याय रोज वाचले तर सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. मित्रांनो लक्षात घ्या, स्वामी चरित्र सारामृताचे जर तुम्ही दररोज तीन अध्याय वाचले तर सात दिवसामध्ये आपले एकवीस अध्याय पूर्ण होतात आणि आपलं एक पारायण पूर्ण होतं. याला एक पारायण असं म्हटलं जातं. या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. जर तुम्हाला एका दिवशी सात अध्याय वाचायचे असतील तर सात अध्याय रोज वाचले तर तीन दिवसांमध्ये तुमच्या पुस्तकाचं एक म्हणजे एक पुस्तक पूर्ण होईल, म्हणजेच तुमचं एक पारायण पूर्ण होईल. तुम्ही एका दिवशी तीन अध्याय वाचून सात दिवसांमध्ये एक पारायण पूर्ण करू शकता किंवा मग दररोज सात अध्याय वाचून तीन दिवसामध्ये तुम्ही तुमचं एक पारायण पूर्ण करू शकता. आणि तुम्हाला एका दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही एका दिवसामध्ये तुम्हाला एक ते एकवीस हे सर्व अध्याय वाचून काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने पारायण तुम्ही पूर्ण करू शकाल आणि तुम्हाला ही सात पारायणं पूर्ण करावी लागतील तुमच्या इच्छापूर्तीसाठी. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल तर जसं व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की तुम्हाला जर सात पारायणं करायचे असतील म्हणजे रोज तुम्ही गुरुवारपासून जर ही सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची सात पारायणं पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये एक ते एकवीस जे अध्याय काही दिलेले आहेत ते एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी मग तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील हा संकल्प करा. संकल्पामुळे आपण या सेवेशी बांधलो जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात.
आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही, तर तुम्हाला काय करायला लागतं, तर त्या दिवशी एक माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. मित्रांनो, एकशे आठ माळ एक माळी म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तो जप करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. निशंक होई रे मना हा तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल, नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही एक माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जप करू शकता. तेवढ्या माळी करणे शक्य नसेल तर किमान एक माळ तरी तुम्हाला रोज मंत्राची जप करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचे आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा मग नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठी एक नियम पाळणं हे अत्यंत आवश्यक आहे. तरच तुम्ही या केलेल्या सर्व सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. मांसाहार. मांसाहार जो प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचं फळ आपल्याला कधीही मिळत नाही. याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने कधीच फायदा होत नाही. जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते आहे किंवा नित्यसेवा करते किंवा ती रोज तीन अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजे बऱ्याच घरांमध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारामध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर त्या घरातल्या स्त्रियांनी नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत वाचन करू नये, कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या त्या गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृताचं कसं वाचन करणार? मग आपण स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असा असतो, आता आपल्या प्रत्येकाला एक इच्छा असते की आपले दुःख कष्ट दूर व्हायला पाहिजेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातातून काहीतरी सेवा व्हायला पाहिजे. मग आपण हे स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचू शकाल तर तो दिवस तुमचा आहे.
गुरुवारचा दिवस, गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृतामध्ये एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये सतत मांसाहार होत असेल, तुम्ही तीन तीन अध्याय मिळून जर आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एकच पारायण करा. म्हणजे या ग्रंथामध्ये असलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करून टाका, म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला पारायण तर करायचंच आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नाही. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजेच घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात असाल तरी सुद्धा त्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण घरात करत आहात, त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना मांसाहार खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचे पाठ आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजे याच दिवशी एक पारायण करू शकता. त्यानंतर रोजच्या रोज ज्या घरामध्ये रोज नाही पण कधीतरी पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातल्या स्त्री किंवा अशा घरातील कोणतीही व्यक्ती सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे काही पाठ आहेत ते करू शकतात. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजे तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहे ते सकाळी वाचन करून घ्यायचे आहेत. मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपल्या स्वामी चरित्र सारामृताकडे किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्याजवळ फिरकायचं नाही, कारण हा इतका प्रवि पवित्र ग्रंथ आहे. या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज तीन तीन अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरीही चालेल, तरच तुम्हाला या केलेल्या सेवेचं फळ मिळेल. मित्रांनो, हा एक जो नियम आहे तो कसोटीने पाळण्याचा प्रयत्न करा, तरच केलेल्या पूजेचं फळ तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. तर मित्रांनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.